नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, कर्नाटकमध्ये RSS वरती बंदी घातलेली आहे. सिद्धरामय्या सरकारनं हा महत्वाचा म्हणजे कठोर असं पावलं उचललेले आहेत. त्यातच ही बंदी का घातली, RSS वरती कधी कधी बंदी घातली गेलेली आहे, तसंच आता पुढे RSS आणि भारतीय जनता पक्ष काय करणार आहे. RSS ला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि त्यातच RSS वरती बंदी घातली म्हणजे कुठंतरी RSS देशभर फोफावत चाललेली होती आणि त्या RSS वरती कर्नाटकमध्ये बंदी घातलेली आहे. तर काय कारण आहे त्याचं, मूळ बंदी का घातली गेलेली आहे, याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे, तसंच केंद्रात देखील भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे आणि कर्नाटक ही काही राज्य वगळता भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे. परंतु ज्या ज्या राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार नाही त्या त्या राज्यातल्या सरकारांना केंद्रामार्फत त्रास देण्याचं काम हे केलं जातं. आणि कर्नाटकमध्ये हे भारतीय काँग्रेसचं सरकार आहे आणि काँग्रेसच्या सरकारमध्ये सिद्धरामय्या हे त्या ठिकाणचे मुख्यमंत्री आहेत. आता हे जरी सगळं असलं तरी बघा, कर्नाटकमध्ये बंदी घालण्याचं काय प्रयोजन झालेलं आहे, म्हणजे का कारण काय कारण त्याचं की बाबा बंदी का घातली जावी, असं RSS वरती बंदी घातली जावी असं कर्नाटकमध्ये का म्हटलेलं आहे. म्हणजे कर्नाटकचे जे चीफ मिनिस्टर, ज्यांना आपण मुख्यमंत्री म्हणतो, सिद्धरामय्या यांनी याच्यावरती कठोर असा निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे. आता सिद्धरामय्यांनी म्हटलेलं आहे की भाजपचे माजी मुख्यमंत्री जगदीश शेट्टर यांनी या निर्णयावरती टीका टिप्पणी केलेली आहे, आलोचना केलेली आहे. असं काहीच या ठिकाणी घडलेलं आहे, झालेलं आहे. तर त्याचबरोबर आता मल्लिकार्जुन खरगे यांचे जे पुत्र आहेत, मल्लिकार्जुन खरगे यांचे चिरंजीव यांनी याबाबत म्हणजे प्रियंक खरगे म्हणून हे प्रियंक खरगे यांनी मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना चिठ्ठी लिहिलेली आहे आणि या चिठ्ठीमध्ये असं म्हटलेलं आहे की RSS हे संघटन विघातक आहे, देशासाठी घातक आहे आणि या RSS वरती बंदी घातली पाहिजे अशी चिठ्ठी मल्लिकार्जुन खरगे यांचे चिरंजीव प्रियंक खरगे यांनी लिहिलेले आहे. ते देखील त्या कर्नाटकच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री आहेत आणि त्यांनी यामध्ये बरेचशी कारणं दिलेली आहेत की RSS वरती का बंदी घातली जावी. तर आता ह्याचा मोठा असा बवाल झालेला आहे कर्नाटकमध्ये. सगळे RSS संघटना असेल किंवा भारतीय जनता पक्ष, आपण पाहिलं की भारतीय जनता पक्ष हे पूर्वी त्या ठिकाणी सत्तेत होतं आणि भारतीय जनता पक्ष सत्तेत असताना बघा तिथं अनेक कार्यक्रमांवरती बंद्या घातलेल्या होत्या. तसंच आता हे सगळं राजकारण आहे, बंदी घालायची उठवायची, घालायची उठवायची. बघा या अगोदर RSS वरती कधी कधी बंदी घातली होती ते देखील आपण पाहू. म्हणजे 1948 साली इंदिरा गांधी यांनी जी आणीबाणी लागू केली होती त्यावेळेस बघा पहिल्यांदा RSS वरती बंदी, म्हणजे जे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो आपण म्हणतो, ज्याचे मोहन भागवत हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आताचे, ते त्या काळी वेगळे राष्ट्रीय अध्यक्ष होते. म्हणजे 1948 साली इंदिरा गांधी यांच्या काळात जी आणीबाणी लागली होती त्या कार्यकाळामध्ये मात्र RSS वरती बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर 1995 साली देखील बंदी घालण्यात आली होती. म्हणजे 1948ला इंदिरा गांधीने 1948ला जी बंदी घातली होती त्यावेळेस आणीबाणी नव्हती, परंतु देश स्वातंत्र्याला मिळाल्यानंतर बंदी घालण्यात आली होती. आणि 1975ला इंदिरा गांधींच्या काळात जी आणीबाणी लागली होती त्या काळामध्ये, आणीबाणीच्या काळामध्ये RSS वरती बंदी घालण्यात आली होती. त्यानंतर बघा बाबरी मशीद जेव्हा पाडली त्यावेळेस एकदा म्हणजे 1992 साली एकदा RSS वरती बंदी घालण्यात आलेली होती. आणि बघा अशा काळामध्ये बंदी घालण्यात आलेली होती. आणि ज्यावेळेस महात्मा गांधींची हत्या झाली नथुराम गोडसे यांच्याकडून, म्हणजे नथुराम गोडसे हे RSS चे होते आणि त्यांच्यावरती जेव्हा हत्या झाली महात्मा गांधींची त्यावेळेस देखील RSS वरती बंदी घालण्यात आलेली होती. आता हे RSS वरती बंदी घालत आहे असे नमूद करण्यात आले होते. शिवाय देशातील जाळपोळ, दरोडे, डकैती असे हिंसाचार देखील त्यावेळेस उपळून आले होते. आता ही बंदी घातली होती जवळपास म्हणजे 17-18 महिन्यापर्यंत बंदी RSS वरती घालण्यात आली होती. म्हणजे प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस बंदी घातली त्या त्या वेळेस 1.5 वर्ष 2 वर्ष अशी बंदी घातली आणि पुन्हा ती बंदी उठवली गेली. आणि बंदी उठवल्यानंतर मात्र RSS संघ हा राजकारणापासून पूर्णतः लांब गेला होता, दूर गेला होता. 1949 साली मुंबई विधानसभा सभेत केलेल्या विधानाचा हवाला दिला होता की त्यावर देखील म्हणजे बंदी जी घालण्यात आलेली होती म्हणजे त्या त्या काळामध्ये सुद्धा बघा RSS वरती जेव्हा दुसरी बंदी घातली होती का इंदिरा गांधीच्या काळामध्ये, तर त्या काळामध्ये काय झालं होतं की दुसऱ्यांदा बंदी म्हणजे पहिल्यांदा महात्मा गांधी यांची हत्या झाली त्यावेळेस बंदी घातली आणि दुसऱ्यांदा जी बंदी घातली होती ती इंदिरा गांधी यांनी जी आणीबाणी जाहीर केली होती त्या कार्यकाळामध्ये संघावरती बंदी घातली होती आणि ही बंदी मात्र राजकीय स्वरूपाची होती असं देखील बोललं जात होतं. आता RSS वरती तिसऱ्यांदा जेव्हा बंदी घातली होती तेव्हा 1992ला बाबरी मशीद पाडली होती आणि बाबरी मशीद पाडण्यासाठी बघा संघ जबाबदार आहे असं बोललं जात होतं. त्या काळचे तत्कालीन पंतप्रधान जे PV Narasimha Rao होते आणि केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांनी ही बंदी घातली होती. यावेळी राव सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि जमात ए इस्लामी हिंद, Student Islamic Movement of India म्हणजे सीमेवर देखील बंदी घातली होती. आणि मात्र केंद्रीय न्याय अधिकारासमोर या बंदीचं समर्थन करण्यात राव सरकारला अपयश आले होते आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्याप्रमाणे राव यांनाही आता उजव्या विचारसरणीचे आयकॉन म्हणून ओळखले जाऊ लागत होते त्या काळापासून बघा. तरी नुकत्याच 2018 मध्ये मोहन भागवत यांनी देखील काँग्रेस मुक्त भारत अशी घोषणा केली होती मोहन भागवत यांनीच बघा. म्हणजे काँग्रेसनं आतापर्यंत 4 वेळा RSS वरती बंदी घातली होती आणि ही बंदी कायमस्वरूपी ठेवण्यात देखील या सरकारला अपयश आलेलं होतं. आता 2018 मध्ये बघा, म्हणजे जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं का, आता जे मोदी सरकार जे आपले म्हणतात <coughs> काँग्रेस मुक्त भारत, हे जे घोषणा आहे हे सगळ्यात आधी RSS संघाचे जे प्रमुख आहेत आताचे जे मोहन भागवत यांनी ही घोषणा आणलेली आहे की काँग्रेस मुक्त भारत. म्हणजे बघा त्या काळातलं वचपा कुठंतरी आत्ता काढायचा म्हणून हे सगळं एकंदरीत आपल्याला दिसतंय. म्हणजे RSS वरती आतापर्यंत 4 वेळा बंदी आणण्यात आली. एकदा इंदिरा गांधीच्या काळात PV Narasimha Rao, त्याच्या अगोदर महात्मा गांधी यांची हत्या झाली त्यावेळेस, आणि आता बघा कर्नाटकात देखील काँग्रेसचं सरकार आहे आणि या सरकारनं देखील RSS वरती बंदी घालण्याचा घाट घातलेला आहे. यामध्ये आता प्रामुख्याने भूमिका कोणी घेतलेली आहे, जे मल्लिकार्जुन खरगे म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे जे अध्यक्ष देशाचे, या मल्लिकार्जुन खरगे यांचे चिरंजीव पियुष खरगे हे जे आहेत यांनी या बंदीबाबत पत्र माननीय मुख्यमंत्री यांना लिहिलेलं आहे आणि त्याच्यावरती विचारविनिमय सुरू आहे. आणि याच्यामुळे आता गदारोळ जे देखील झालेला आहे कर्नाटकामध्ये. म्हणजे एकंदरीत आपल्याला असं दिसतंय की बाबा जर देशामध्ये जर काँग्रेसची पुन्हा सत्ता आली तर मात्र <clears throat> Rahul Gandhi हे देशाचे पंतप्रधान होतील आणि पुन्हा या RSS वरती बंदी घालतायत की काय हे देखील आता बघणं गरजेचं आहे. आता RSSचं जे संघटन आहे बघा मित्रांनो, देशभर म्हणजे फक्त महाराष्ट्रभर नव्हे तर हे देशभर RSSचं जाळं मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेलं आहे. म्हणजे RSS जिथं तिथं तुम्ही जिथं कुठलं गाव बघा तिथं RSSची RSSच्या संघटनेची लोक निर्माण झालेली आहेत. कधी काळी बघा पूर्वी आपण पाहिलं की कुठलाही तालुका असेल, तालुक्याला एक किंवा दोन RSSची लोक असायची. आज शेकड्यावरती लोक निघतात. त्यांची जी 100वी शताब्दीचा जो कार्यक्रम झाला, या 100व्या शताब्दी कार्यक्रमानिमित्त बघा सगळ्या गावगाव RSSच्या रॅल्या निघाल्या आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने RSSची लोक सहभागी झालेली होती. ते RSSचा जो ड्रेस कोड आहे, खाकी पॅन्ट, पांढरा शर्ट आणि ढोल किंवा काट्या घेऊन, लाट्या काट्या घेऊन RSSचे गावगाव सध्या रॅल्या निघताना आपल्याला दिसत आहेत. आणि हेच काँग्रेसला असं वाटतंय की राजकारणासाठी आपल्याला घातक आहे. RSS ज्याच्या पाठीशी उभं राहतं तो पक्ष सत्तेमध्ये येतोय असं आपल्याला 2014 नंतर दिसून आलेलं आहे. मूळ विचारधारा RSSची अशी आहे की RSS ही कुठल्याही राजकीय पक्षाचं काम करत नाही. RSSच्या बाजूनं जो पक्ष काही काम करत असेल त्याला RSS पाठिंबा देतो असं मोहन भागवत यांनी वारंवार सांगितलेलं आहे. तसंच RSS जे पाठीमागचे जे काही नेते आहेत त्यांनी देखील हेच सूचक असं सांगितलेलं आहे. आता RSS संघटन हे RSSचा निर्माता म्हणून कोणाला पाहिलं जातं, तर RSS संघटनेचा निर्माता म्हणून हेडगेवार म्हणजे डॉक्टर हेडगेवार यांना RSSचं प्रमुख असं पाहिलं बोललं जातं. आता ह्या संघटनेला 100 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे ही संघटना कधी तयार झाली? ही संघटना बघा 1925 साली केशव बळीराम हेडगेवार यांनी या संघटनेची स्थापना केली आणि ही संघटना विजयदशमीच्या दिवशी संघटना स्थापन केली. आता प्रकार ह्याचा काय आहे? स्वयंसेवन, निस्वार्थी, राष्ट्रभक्ती आणि परिपूर्ण कौटुंबिक स्वार्थ. आता ह्याचं स्थान म्हणजे कुठं आहे बघा, नागपूर. म्हणजे नागपूर या ठिकाणी या संघटनेची स्थापना करण्यात आली. सेवाकृती क्षेत्र ह्याचं भारत होतं. सदस्य तत्व 80.90 लाख वरती. आता स्वयंसेवक संघ 50.60 लक्ष अशा पद्धतीचं ह्या संघटनेचं लक्ष होतं. आता परंतु सध्या तरी कुठंतरी आपल्याला असं दिसतंय की 1995 पासून ही हळूहळू हळूवार हळूवार ही संघटना चालत आलेली बघा. आज रोजी ह्या संघटनेचं मोठं वटवृक्ष झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या संघटनेवरती म्हणजे 1925 ला ही संघटनेची स्थापना झाली. स्वातंत्र्याच्या कार्यकाळामध्ये किंवा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये ह्या संघटनेनं सहभाग घेतलेला नाही असं वारंवार काँग्रेसकडून सांगण्यात येतं की बाबा आतापर्यंत ह्या संघटनेनं बाबा कधीच स्वातंत्र्याच्या म्हणजे देश स्वातंत्र्यासाठी सहभाग घेतलेला नाही, देशविरोधी भूमिका घेतली असं काही जणांचं म्हणणं आहे. आता ह्या संघटनेचे म्हणजे RSS चे बघा संस्थापक आतापर्यंत म्हणजे संस्थापक हे डॉक्टर केशवराव हे बळीराम हेडगेवार म्हणजे हे संस्थापक आहेत. त्यानंतर कोण कोण ह्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अध्यक्ष झालं ते देखील बघा. माधव गोळवलकर गुरुजी हे या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते. त्याचबरोबर मधुकर देवरस म्हणजे बाळासाहेब देवरस असं यांचं नाव आहे. परत राजेंद्र सिंह राजू भैया, त्यानंतर KS Sudarshan म्हणजे सुदर्शनजी हे देखील या संघटनेचे अध्यक्ष झाले. आणि त्यानंतर मात्र बघा डॉक्टर मोहन भागवतजी 1909 साली म्हणजे 21 मार्च 1909 साली ते या संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि त्यानंतर पुन्हा तेच आता या संघटनेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. तर ह्या संघटनेच्या ज्या उपशाखा आहेत ह्या उपशाखा देखील आपण पाहिल्या पाहिजे काय काय आहे त्या बघा. हिंदुत्व, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवाद, राष्ट्रीय सेवा योजना, नेहरू युवा केंद्र संघटना, फॅरेबल, पांचजन्य अरण्य संघ, म्हणजे असं यांचं मुखपत्र वगैरे आहे, मुखपत्र देखील आहे या संघटनेचं. म्हणजे अशी ही संघटना सध्या देशभर पसरलेली आहे. म्हणजे पूर्वी कधी काळी एखादा माणूस तालुक्याला असायचा, परंतु आता मात्र या संघटनेचे <clears throat> एकही या संघटनेचे तालुका तालुका मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते झालेले आहेत. म्हणजे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा कुठेतरी राजकारणापासून बाजूला राहणारा, आता मात्र तो राजकारण ठरवू पाहतोय. म्हणजे सध्या कुठला पक्ष सत्तेत येईल ह्याच्यासाठी मदत करणं आणि त्या त्या पक्षाला मदत करून सत्तेत आणणं हे मूळ उद्देश राष्ट्रीय समाज स्वयंसेवक पक्षाचा एकंदरीत आपल्याला दिसतोय. आणि याच्यामुळेच की काय कर्नाटकामध्ये काँग्रेस पक्षानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजे RSS वरती बंदी घातल्याचं आपल्याला दिसून येतंय. जर यदा कदाचित देश पातळीवरती जर पुन्हा काँग्रेस पक्ष सत्तेत आला तर मात्र RSS वरती देशभर बंदी लागू केली जाईल की काय, ही देखील आता शक्यता निर्माण झालेली आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.